अकरा जून एकोणवीसशे पन्नास रोजी सिद्धार्थ कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विशेष भाषण दिले. हिंदू कोड बिल हा या भाषणातील मुख्य विषय होता. मित्रांनो, शूद्रांचे हक्क व शूद्रांशी होणाऱ्या व्यवहाराविषयी महात्मा ज्योतिराव फुले यांनी मराठी लेखक परिषदेला पत्र लिहिले. त्यांचे हे पत्र अकरा जून अठराशे पंच्याऐंशीच्या ज्ञानोदय वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाले. बारा जून एकोणवीसशे सदोतीस रोजी अकोला येथे प्रायमरी शाळेसमोरील मंडपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी झुणका भाकरीचे सहभोजन केले. बारा जून एकोणवीसशे एक्कावन्न रोजी बाबासाहेबांनी मुंबई येथे भाषण केले. आपल्या भाषणात ते म्हणाले, सर्व दरवाजे आणि खिडक्या आमच्यासाठी बंद होत्या. माझा स्वतःवर विश्वास नव्हता, परंतु तरीही मी उभा राहून बंगालमधून निवडणूक जिंकली. त्यावेळी संपूर्ण देशासाठी मी काही करेन याची मला कल्पना नव्हती. देशाची घटना घडविण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली गेली. आता मला जाणवत आहे, ही माझ्यासाठी आणि समाजासाठी एक सुवर्ण संधी होती. या घटनेची रचना करून मी हिंदूंना समजावून सांगितले की जे गेल्या वीस वर्षांपासून मला व माझ्या पक्षाला देशद्रोही म्हणत आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत. तेरा जून एकोणवीसशे तेहतीस रोजी संयुक्त समितीच्या सभासदांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून साक्ष तपासण्यात आली. तेरा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी दामोदर हॉल मुंबई येथे देवदासी, मुरळ्या, जोगतिनी इत्यादी स्त्रियांची परिषद संपन्न झाली. चौदा जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी बहिष्कृत हितकारिणी सभा विसर्जित करण्याचा ठराव पास करण्यात आला. चौदा जून एकोणवीसशे बावन्न रोजी अमेरिकेतील अनुभव या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत झाली.
पंधरा जून एकोणवीसशे एकोणतीस रोजी धारवाड येथील बहिष्कृत विद्यार्थी आश्रमात प्रवेश घेण्याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाहीर पत्रक प्रसिद्ध झाले. पंधरा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी हिंदू महासभेचे डॉक्टर बी एस एम यांनी बाबासाहेबांची भेट घेऊन त्यांना शीख धर्म स्वीकारण्यास सांगितले. सोळा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी मुंबई येथे देवदासी, मुरळ्या, जोगतिनी, आराधिनी व पोतराज यांची धर्मांतराला पाठिंबा देणारी परिषद संपन्न झाली. या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. आपल्या भाषणात ते म्हणाले, आपण आमच्याबरोबर धर्मांतर करीत आहात की नाही या गोष्टीचे माझ्यासाठी फारसे महत्त्व नाही, पण मी तुम्हाला उद्युक्त करतो की तुम्ही आमच्याबरोबर यावे अशी इच्छा असल्यास आपले लाजीरवाणे जीवन सोडून द्या. सतरा जून एकोणवीसशे एकतीस रोजी त्रिचूर मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या संयोजकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाहन केले की काँग्रेसची मदत घेऊ नका. सतरा जून एकोणवीसशे अडतीस रोजी कोर्टाच्या कामानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे येथे गेले. सतरा जून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील संस्थानांना आवाहन केले की संस्थानांनी भारतात विलीन व्हावे. अठरा जून एकोणवीसशे एकोणतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडन विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी मास्टर ऑफ सायन्स देण्यात आली. या पदवीसाठी बाबासाहेबांनी प्रोव्हिन्शियल डिसेंट्रलायझेशन म्हणजेच प्रांतीय विकेंद्रीकरण हा प्रबंध सादर केला होता. अठरा जून एकोणवीसशे तेहतीस रोजी नागपूर जिल्हा दलित परिषदेचे अधिवेशन बाबुळखेडा नागपूर येथे संपन्न झाले. अठरा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी डॉक्टर मुंजे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. एकोणवीस जून एकोणवीसशे अडतीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चाळीसगाव येथे आले. जेवणानंतर बाबासाहेबांनी तेथील बोर्डिंग पाहिले. त्यानंतर बोर्डिंगसमोर सभा झाली. या सभेत बाबासाहेब बोलले, इतरांवर विश्वास न ठेवता आपले काम आपण स्वतःच केले पाहिजे.
गांधींच्या कार्याची मला पर्वा नाही. काँग्रेस ही गांधीच्या मुठीत आहे. गांधी बोलतात त्याप्रमाणे काँग्रेस करते. आपण जर पंधरा वर्षे एकजूट झालो तर मला खात्री आहे की तुमचेच राज्य असेल. तुम्ही सर्व मला देव म्हणता, पण मी देव नाही. एकोणवीस जून एकोणवीसशे पन्नास रोजी औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना झाली. वीस जून एकोणवीसशे एकवीस रोजी लंडन विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्थशास्त्रातील master of science M S C ही पदवी प्रदान केली. वीस जून एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केले. वीस जून एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देवदासी प्रथेवर भाषण केले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.